हौसलों से उड़ान होती है. आपल्या विभागाचे लाडके सहसंचालक माननीय श्री पुरुषोत्तम देवतळे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी अध्यक्षीय भाषण करावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावे. माननीय पुरुषोत्तम देवतळे साहेब.
कमी वेळ मी घेणार आहे, मला माहिती आहे ऊन आहे, आपण बसले आहात. फक्त दोनच मिनिटं बोलणार आहे, कारण छत्रपती संभाजीनगरमधनं मी इथे आलो तर तुम्हाला शुभेच्छा तर मला द्यायच्याच आहेत ना. तर आज विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा आणि विभागस्तरीय तंत्र प्रदर्शनी या कार्यक्रमानिमित्त इथे उपस्थित तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट च्या अध्यक्षा माननीय राणा जगजितसिंहजी पाटील यांच्या अर्धांगिनी सौ अर्चनाताई पाटील, आमचे प्रादेशिक कार्यालयाचे उपसंचालक शिंदे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या अर्जुन पुरस्कार विजेत्या सारिका काळे मॅडम, पवार मॅडम, वैष्णवी मॅडम, त्याचप्रमाणे आपले तेरणा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश इंगळजी सर, मंचावर उपस्थित जिल्ह्याचे जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी अवताडे साहेब, I T आयचे प्राचार्य कांबळे सर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमचे सर्व अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे इतर मान्यवर, सर्व आमचे गटनिदेशक वृंद, शिल्पनिदेशक वृंद, त्याचप्रमाणे सर्व आमचे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण खात्याचे कर्मचारी वर्ग आणि सर्व इथे आठ जिल्ह्याचे उपस्थित झालेले आमचे विद्यार्थी बंधू भगिनींनो, आताच ताईंनी सांगितलं की इथे म्हणजे आता मी अगोदर धाराशिव बद्दल बोलतो की इथे एक मुलींचं I T I प्रस्तावित झालेलं आहे. आज आपल्या इथे माननीय लोढा साहेब यांचे ओ एस डी योगेशजी पाटील साहेब, योगेशजी जोशी साहेब इथे विशेष या कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. त्यांना मी विनंती करतो सर की जी इथली मुलींची I T I आहे, ज्याप्रमाणे ताईंनी म्हटलं, तर आपण लोढा साहेबांच्या निदर्शनास ही बाब आणून द्यावी आणि लवकरात लवकर हे सुरू होण्यासाठी साहेबांना जर आपण सांगितलं, आम्ही आमचा जो काही प्रस्ताव आहे तो इथून निश्चितच तो फॉरवर्ड करू. जे काही शासनातर्फे जे काही आम्हाला त्यांना जे काही फॉर्मॅलिटीज करायच्या आहेत किंवा जे काही कागदपत्र द्यायचे आहेत तात्काळ आम्ही देऊ.
त्याचप्रमाणे ताईंच्या विनंतीने, ज्याप्रमाणे ताईंनी विनंती केली की इथे धाराशिव I T I तिथली सुद्धा कॅपॅसिटी वाढवायची आहे, ती सुद्धा आम्ही वाढवू निश्चितच. त्याच्यासाठी अतिरिक्तचे जे लेटेस्ट व्यवसाय आहे, म्हणजे आम्ही तिथे सुरू करतोच आहे मॅडम काही, परंतु काही जर आपले सजेशन असेल तर तसे पण द्या, ते सुद्धा आम्ही वरती रिकमेंड करून पाठवू, जेणेकरून ते आम्हाला सुरू करता येतील. एक्सपान्शन सुद्धा आपण इथे करूया. आणि आताच ताईंनी सांगितलं की आपलं जे धाराशिव जिल्हा आहे हा कुठेतरी मागासलेला जिल्हा आहे, अशा प्रकारचं कन्फ्युजन मला वाटतं सगळीकडे झालेलं आहे, परंतु काही तसं काही नाही आहे. आता मी म्हणजे आता मागासलेला जिल्हा होता, आता ते भूतकाळात जमा झाला असं मला वाटतं, कारण त्या सगळ्या गोष्टीचं कॉग्निजन्स त्याचं आम्ही एक आढावा घेऊनच धाराशिव इथे ही जी क्रीडा स्पर्धा आहे ती अवताडे सरांनी विनंती केली की सर आता आम्हाला ही जी स्पर्धा आहे ही आता आम्हाला धाराशिवला घ्यायची, तर आम्ही तात्काळ त्यांना मान्यता दिली की ठीक आहे तुम्ही धाराशिवला घ्या. परंतु शासनाचे आमचे काही रिस्ट्रिक्शन्स असतात मॅडम, म्हणजे आता फंडचं प्रोव्हिजन म्हणा किंवा हे म्हणा, आम्हाला काही इमिजिएट त्याच्यामध्ये नसतं. परंतु मित्रांनो, आज आपल्याला तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट आणि तेरणा युथ फाउंडेशन यांच्या माध्यमातून कुठेही आम्हाला एक अडचण निर्माण झाली नाही आणि फार चांगल्या प्रकारे म्हणजे आज आपले इथे जवळपास हजार विद्यार्थी आणि स्टाफ इथे आलेला आहे, त्यांचं सगळ्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था यांचं संपूर्ण तेरणाच्या टीमनी काळजी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल मी Terna charitable trust, Terna youth foundation यांचं मी विशेष आभार मानतो, कारण त्यांच्याशिवाय ही जी स्पर्धा आहे ही आमची सक्सेस झाली नसती मॅडम. आपली जी मदत आम्हाला मिळाली त्याच्याबद्दल निश्चितच आपले आभार. तर आज विद्यार्थी मित्रांनो आपण इथे आलेले आहात. आताच ज्याप्रमाणे व्यंकट गुंड साहेबांनी सांगितलं की चायना किंवा बाकीचे जे खेळाडू आहेत हे फार म्हणजे ज्याला म्हणू की त्यांना जी ऑलिम्पिकमध्ये मेडल फार जास्त मिळतात, ठीक आहे, त्यांचं कुठंतरी त्याच्यामध्ये त्यांची प्रॅक्टिस म्हणा, त्यांचं योगदान, त्यांच्या देशाचं त्याच्या मागचं फॉलोअप, ह्या सगळ्या गोष्टी काउंट करतात. परंतु आपला देशही कुठे मागे नाही. ऍटलिस्ट आपण स्पर्धेमध्ये भाग तर घ्यायला सुरुवात केलेली आहे. जवळपास सर्व स्पर्धांमध्ये ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाचं रिप्रेझेंटेशन असतं. आणि मला असं वाटतं की आता हे जे आपली इथे सुरू झालेलं आहे तर निश्चितच कुठेतरी आपल्या याच्यातून खेळाडू निर्माण होतील आणि कुठेतरी आपण ऑलिम्पिकमध्ये भविष्यामध्ये आपले जे मेडलची टॅली आहे ते निश्चितच कुठेतरी आपल्याला वाढलेले दिसेल. आज आपण इथे आलात, सर्वांना आपला सहभाग महत्वाचा आहे. मेडल मिळणे न मिळणे हा नशिबाचा भाग आहे, तुमच्या प्रॅक्टिसचा भाग आहे, परंतु आपण इथे सहभागी झालेला आहात. आपण आपल्या आपल्या जिल्ह्यांमधून प्रावीण्य हासिल करून त्या स्पर्धेमध्ये जिंकून इथे विभागीय स्पर्धेपर्यंत पोहोचलेले आहात. आज तुमच्यापैकी जे जिंकतील ते आमचे राज्यस्तरीय जी स्पर्धा होणार आहे अमरावती येथे, तिथे त्यांना जाण्याची संधी मिळेल. परंतु जे विद्यार्थी तिथे जातील त्यांचे तर निश्चितच मी अभिनंदन करेन, परंतु आपण सर्व इथे आला, आपला सहभाग नोंदवला त्याबद्दल आपले सर्वांचे विशेष मी अभिनंदन करतो की आपण इथे आला, ही फार मोठी गोष्ट आहे. आज आपण स्पर्धांसोबतच एक तंत्र प्रदर्शनी सुद्धा इथे आयोजित केलेली आहे. आता ही जी विभागस्तरीय तंत्र प्रदर्शनी आहे मॅडम, आमचं जे टेक्निकल विभाग आहे म्हणजे ज्याला म्हणू की व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण म्हणजे याच्यात तर टेक्निकल पार्ट जास्त आहे, तर त्याच्यामध्ये आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे जर मॉडेल आपण बघितले तर निश्चितच आपल्याला असं वाटेल की म्हणजे कुठंतरी आपणही जे डेव्हलप कंट्रीज आहे याच्यापेक्षा मागे नाही, परंतु आमच्या विद्यार्थ्यांना कुठेतरी संधी मिळणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचे जे मॉडेल्स आहेत ते कुठेतरी आपण शोकेस करू शकू आणि त्यांना जर एक आर्थिक मदत कुठून जर मिळाली तर निश्चितच याच्यामध्ये चांगले उद्योजक होतील. <clears throat> Aurangabad विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगरला मसिहा म्हणून एक संघटना आहे, ज्याच्यामध्ये मॅक्झिमम आपले जे जे इंडस्ट्रीज आहेत, small scale industries, medium scale industries, ह्या त्याच्यामध्ये मेंबर्स आहेत. जवळपास चार हजार मेंबर आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये चार हजार पैकी जवळपास सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे तीन हजार जे उद्योजक आहेत, ज्यांच्या इंडस्ट्रीज आहेत, ते आपल्या I T आयचे सर्टिफिकेट होल्डर्स आहेत. म्हणजे I T I pass होऊन त्यांनी तिथे काहीतरी छोटी इंडस्ट्री टाकलेली आहे. तर अशा प्रकारचं मला सर्व आपले जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. आत्ताच ताईंनी जी इच्छा व्यक्त केली की आपल्या जे धाराशिव जिल्ह्याचे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी रोजगाराच्या संधी प्राप्त व्हाव्यात, इथे जास्तीत जास्त उद्योग यावेत, निश्चित त्या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करू. आज औरंगाबादमध्ये फार मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज येत आहेत, म्हणजे तुम्हाला काही आपला मराठवाडा विभाग सोडून जाण्याची आवश्यकता पडणार नाही असं मला वाटतं, कारण भविष्यातलं एक्सपान्शन पाहून जाता निश्चितच तुम्हाला स्कोप मिळणार आहे. परंतु जर धाराशिवला जर त्याच्यातलं काही इंडस्ट्री किंवा काही उद्योग, काही तुम्हाला सर्व्हिस इंडस्ट्री जिथे आल्या तर निश्चितच आता सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये त्यांनी ज्याप्रमाणे एक आपल्या आमच्या निदर्शनास आणून दिलं की टुरिझम व्यवसाय किंवा हॉस्पिटॅलिटी व्यवसाय जो आहे तो धाराशिवला फार चांगल्या प्रकारे चालू शकतो, तर निश्चितच याच्याशी संबंधित काही व्यवसाय आम्हाला इथे सुरू करता येतील का याचे सुद्धा आमच्यातर्फे प्रयत्न होतील मॅडम. तर आज आपण इथे सर्व आलात, आपल्या सर्वांचे मी आभार पण मानतो आणि सर्वांना विशेष करून शुभेच्छा देतो की तुम्ही निश्चित चांगले खेळा, तुम्हाला जे तुम्ही इथे आलेले जिद्दीने जिंका, सर्वांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे चॅरिटेबल जे तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट आणि तेरणा युथ फाउंडेशन आहे यांचे मी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय प्रादेशिक कार्यालय छत्रपती संभाजीनगर तर्फे आभार मानतो आणि आपले दोन शब्द इथेच संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.